बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये आता स्वच्छता मोहीम राबवली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी साचलेल्या कचऱ्यावरून वेगवेगळे मुद्दे समोर आलेले आहेत. आता वैजापूर शहर खऱ्या अर्थानं स्वच्छ होणार का, हाही विषय जनतेच्या मनात आहे. परंतु अकरा दिवस अकरा प्रभाग अशी ही मोहीम आखलेली आहे डॉक्टर दिनेश परदेशी, भाजप मित्र पक्ष आणि विविध सामाजिक संस्थेच्या वतीनं. क्या कहेंगे आप, वैजापुर में जो अस्वच्छता थी उसके बारे में? अभी देखा जाए तो एक मुहिम निकाली जा रही है, एक अभियान चल रहा है. डॉक्टर दिनेश परदेशी आप जैसे लोग हैं, बाला साहब संचेती है और कई संगठनाएं भी है आपके साथ में, क्या कहेंगे इस बारे में?
हमने साफ सफाई करना चाहिए, शहर अपना है, सब मिलजुल के काम करना है. और
सबसे ज्यादा गंदगी होते तो लोगों के लिए क्या सूचना देंगे आप, जो गंदगी ना करे लोग?
गंदगी नहीं करे, अपना अपना कचरा का डब्बे में डालना चाहिए, गाड़ी में डालना चाहिए और काम करना चाहिए, सफाई रखना चाहिए.
ग्यारह दिन चल रहा है आपका ये सप्ताह मुहिम, तो ग्यारह दिन आप इसमें सहभाग होगे क्या होगे?
और जी हाँ, कोई अड़चन नहीं है, ग्यारह दिन.
काय सांगाल व्यापारी वर्गानं खास करून स्वच्छतेसाठी कुठलं महत्वाचं पाऊल उचललं पाहिजे?
प्रत्येक व्यापाऱ्याने आपल्या दुकानासमोर एक डस्टबिन ठेवलं पाहिजे आणि जो आपल्या दुकानातला कचरा आणि आपल्या समोर जे ग्राहक कचरा करतात त्यांना विनंती करून तो सगळा कचरा एका डब्यात गोळा करून नगरपालिकेच्या घंटागाडीत तो टाकला गेला पाहिजे, जेणेकरून नाल्या चोकअप होणार नाही आणि अस्वच्छतेचा प्रश्नही निर्माण होणार नाही.
काय सांगाल, सध्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये कचरा आहेत आणि आज डॉक्टर दिनेश परदेशी, भाजप याचबरोबर आणखी काही मित्र पक्ष आहेत यांच्या माध्यमातून ही मोहीम राबवली जाते अकरा दिवसांसाठी, तर प्रभागाची स्थिती खरंच चेहरा मोहरा बदलण्यासाठी या मोहिमेचा उपयोग होईल का?
हो, बिलकुल होणार आहे, शंभर टक्के.
तुमच्या प्रभागामध्ये काय स्थिती आहे सध्या?
एकदम माझं नाले बिले सगळे भरेल आहे. किती सांगा कर्मचाऱ्याला, ते म्हणतात कर्मचारीच नाही नगरपालिकेत. नगराध्यक्ष असताना कर्मचारी असतात, सगळं गाव साफसफाई असतं, पण आज परिस्थिती अशी आहे जेव्हापासून नगरपालिका महानगरपालिका निवडणूक नाही आहे, बॉडीच त्याच्यावर नाही आहे, प्रशासन काही ध्यान देत नाही स्वच्छतेवर, त्याच्यामुळे गाव एकदम आपलं.
आपल्यासोबत कैलास भाऊ आहेत समोर आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मोहिमेच्या बाबतीत चर्चा होती, पत्रही दिल्याची माहिती होती आणि आज वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाण्याचे एक नियोजन तुमच्या वतीने आखण्यात आलेलं आहे. अकरा दिवसात अकरा प्रभाग स्वच्छ कसे करणार या बाबतीतचं ठोस नियोजन काय आहे तुमच्याकडे?
वैजापूर श शहराच्या प्रशासनाच्या वतीने आतापर्यंत जे कचऱ्याचं नियोजन होतं ते काही कारणास्तव टेंडर न झाल्यामुळे ते टेंडर न झाल्यामुळे कचरा आपला तसंच पडून आहे शहरामध्ये आणि कॉलनी असेल, गल्ली असेल, मेन रोड असेल, बाजारपेठ असेल, सगळ्या ठिकाणी असा ख ठप्प आलेला आहे. आणि दिनेश भाऊच्या नेतृत्वाखाली एक नियोजन केलं का अकरा दिवसामध्ये आपण ह्या कचऱ्याची विल्हेवाट लागली गेली पाहिजे, कारण की जेणेकरून शहरामध्ये दुर्गंधी मोठ्या प्रमाणात पसरली आहे. नुसता एक रोड एका दिवसापुरता साफ करून हे चालणार नाही, म्हणून प्रत्येक वार्डामध्ये गेलं पाहिजे. आणि वार्डामध्ये गेल्यानंतर तिथे कॉलनी असेल, गल्ली असेल, ओपन स्पेस असेल, हॉस्पिटल असेल, किराणा दुकान असेल, तिथला जो कचरा आहे तो सगळे भारतीय जनता पार्टीचे मित्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून प्रत्येक वार्डामध्ये, गल्लीमध्ये, कॉलनीमध्ये, <clears throat> मंदिरासमोर जाऊन हा कचऱ्याचं उचलण्याचं नियोजन करून आणि जिथं आपण कचरा डेपो आहे तिथं तो टाकला पाहिजे आणि जेणेकरून शहर स्वच्छ होईल आणि दुर्गंधीमुक्त होईल. म्हणून हे एक भाऊच्या नेतृत्वाखाली हे सर्व मित्रपक्ष मिळून, भाऊचे मित्रमंडळ असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, हे सर्वांनी एक विडा उचलला आणि एक अकरा दिवसामध्ये जो आम्ही प्रोग्राम दिलेला आहे त्याप्रमाणे नियोजन करून एक शहर स्वच्छ करण्याचा आमचा मानस आहे.
आपल्यासोबत भाजपचे प्रमुख नेते आहेत वैजापूर शहरामध्ये डॉक्टर दिनेश परदेशी. तुमच्या कार्यकाळामध्ये अनेक पारितोषिकं या नगरपालिकेला मिळाली आहेत. वेगवेगळ्या रस्त्यांच्या बाबतीत प्रसार माध्यमांमध्ये बातम्या येत होत्या की प्रत्येक रस्ता हा घाणीच्या साम्राज्यानं व्यापलेला होता. शहराकडे येणारा माणूस नाक बंद करून त्या ठिकाणी शहरात प्रवेश करायचा. तर आज ही मोहीम अकरा प्रभागामध्ये अकरा दिवसांसाठी तुम्ही आखली आहेत, तर खऱ्या अर्थाने यासाठीच आणखी दुसरी कुठली उपाययोजना राबवायला पाहिजे होती का, आणि या मोहिमेचा जनतेसाठी आणि स्वच्छतेसाठी कशा पद्धतीने फायदा होईल, काय सांगाल?
मी खरं म्हणजे दोन तीन गोष्टींचा पहिले खुलासा करू इच्छितो. तर ही मोहीम जे आहे, ही स्वच्छता मोहीम आहे, भारतीय जनता पार्टीचं हे सेवा सप्ताह पण आहे. दहा तारखेपासून सेवा सप्ताह होता. त्या निमित्ताने आम्ही दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वीच आमची ऑनलाईन बैठक झाली बावनकुळे साहेबांच्या ह्याच्यात. त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं का तुमचं शहराचे जे सगळे महापुरुषांचे पुतळे असू द्या, धार्मिक स्थळे असू द्या, रस्त्यात जिथे घाण असेल ते आरोग्य शिबिर घ्या, त्याच्या हे म्हणून आम्ही दहा तारखेला ही उद्घाटन आज हे सेवा सप्त्याचं केलं. दुसरी गोष्ट, शहर स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीत आपलं घर पण असलं तर ते रोज साफ करावं लागतं, रोज बाथरूम असली तर रोज साफ करावं लागतं. जेव्हा सहा सहा महिन्यापासून साफच नाही होणार तर घाण हो होतीच. वैजापूर शहरात रोज आठ ते दहा टन कचरा गोळा होतो. आता तुमचं एक साधं उदाहरण सांगतो, तुमचं घर असल्यावर तुम्ही रोज जर त्याला झाडू पोचा केला नाही तर घर स्वच्छ राहील का? संध्याकाळी दोनदा करावं लागतं. तसंच ते शहर पण आहे, कारण की सार्वजनिक मुतारी असू द्या, नाल्या असू द्या, रोज कचरा दहा टन कचरा वैजापूर शहरात रोज येतो बाहेरून. तर पहिले टेंडर होतं, हे टेंडर काही मी चालू केलेले टेंडर नाही, लोक म्हणतात की टेंडर होतं आणि आता पण टेंडर चालू करू शकता, पण काही मोठे लोक आहे आपल्या तालुक्यात त्यांनी हे टेंडर बंद करायला लावलं, म्हणून एक कचरा झालेला आहे.
म्हणजे टेंडर जर सुरू असतं तर हा कचरा
हा कचरा होऊच शकत नाही, कारण की गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे नव्याण्णव पासूनच रोजंदारी कर्मचारी का क्लास फोरचे कर्मचारी भरता येत नाही. जे काही करायचं आउटसोर्सिंगद्वारे करायचं, आउटसोर्सिंगद्वारे करायचं म्हणजे तर टेंडर करावेच लागतात. फक्त साफसफाईच नाही आहे त्याच्यात, लाईटचे कर्मचारी असू द्या, पाणी पुरवठ्याच्या जे टेंडर चालू होतं दोनशे कर्मचारी काम करायचे, ऑफिसमध्ये कर्मचारी होते, लाईटचे कर्मचारी होते, पाणी पुरवठ्यात कर्मचारी चारी होते. फक्त कचरा गोळा करून विषय संपत नाही. हा कचरा गोळा करून तिथे विलगीकरण करावं लागतं, ओला कचरा तुम्हाला कंपोज करावं लागतं, सुका कचरा सगळं हे करून त्याला बाहेर विकावं लागतं, हे सगळं प्रोसिजर करावं लागतं. जेव्हा हे प्रोसिजरच सहा सात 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 महिने बंद राहील. साधा उदाहरण एक घर पण त्याच्यात नागरिकांचा का प्रशासनाचा दोष नाही, टेंडर का नाही होत? टेंडर संपलं टेंडर करता येईल, शासनाची पॉलिसी आहे. पंधरावे वित्त आयोग, सोळावे जे वित्त आयोग फायनान्स कमिशन पासून हे म्हणजे पंधरा वर्षापासून टेंडर चालतात वेगवेगळे. आता पंधरा फायनान्स कमिशन आहे, त्याचे पैसे गेल्या चार वर्षापासून आलेले नाही. त्याचं कारण आहे की आपल्याकडे इलेक्शन झालेलं नाही आहे पूर्ण महाराष्ट्रात. त्याचं फायनान्स कमिशनमध्ये एक मुद्दा आहे का जिथे इलेक्टिव्ह बॉडी असेल तिथेच पैसा येतो. त्याचं नॉर्म्सच आहे पन्नास टक्के साफसफाईवर खर्च करा आणि पन्नास टक्के दुसऱ्यावर खर्च करा. ही माहितीच कोण देत नाही, फक्त टेंडर नाही, पंचवीस लाखाच टेंडर. अरे बाबा त्याच्यात काय काय आहे त्याची माहिती घ्या. रोज आता म्हणे रोज हे साफ करावं लागतं. आता काहींनी काल माझ्यावर आरोप पण केले, पंधरा वर्षापासून ही येवला रोडची नाली झालेली नाहीये, साफ झाली नाही.
हा ते बंद बंद आहे. हा,
मला हे सांगा, ही नाली कधी झाली? पंधरा वर्ष झाले का त्या नालीला होऊन? दोन हजार दोन तीनला पहिल्यांदा ते सार्वजनिक बांधकाम विभागाची नाली येते, ती दोन हजार तीन चारला नगरपालिकांनी केली. त्याच्यानंतर नॅशनल हायवेमध्ये झालं, कधी झालं ते एकोणीस वीसला. म्हणजे नाली होऊनच चार वर्ष झाले, सफाई करायला पंधरा वर्ष झाले म्हणे. म्हणजे असे आरोप करण्याकरता आम्ही इथे आलेलो नाही, काम करण्याकरता आलो. आता मोठे लोक आरोप करू शकतात,
काय सांगाल, एक नगरपालिका निवडणुका जवळ आहेत, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्या पार्श्वभूमीवर
होऊ शकतं. आता वैजापूर नगरपालिकेला गेल्या वीस वर्षापासून जेवढे काही स्वच्छताच्या बाबतीत पुरस्कार होते, दोन हजार तीन चारला माननीय आर आर पाटील साहेबांनी स्वच्छ आपलं संत गाडगे बाबा अभियान राबवलं, त्याच्यात नगरपालिका प्रथम आली. केंद्र शासनाने स्वच्छ संरक्षण असू द्या, गार्बेज फ्री सिटी फ्री असू द्या, सगळ्यात आपल्याला पारितोषिक भेटलेले. हे पारितोषिक काही मॅनेज होणारे पारितोषिक नाही, टीम येते सगळं करते, फक्त स्वच्छताच नाही पूर्ण प्रशासनाचं काम बघतील, त्याच्यावर मार्किंग होती. राष्ट्रपतीच्या हाताने पुरस्कार भेटलेला आहे, हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आरोप पर प्रत्यारोप करण्याकरता हे मोहीम आपण राबवत नाहीये. हे आमचं भारतीय जनता पार्टीचं सेवा सप्ताह आहे, म्हणूनही आम्ही मोहीम करतोय.
शेवटचा एक महत्वाचा मुद्दा आहे भाऊ, जसं नगरसेवक तुमच्या सोबत आहेत, वेगवेगळ्या प्रभागामध्ये नगरसेवक काम करतात, तर त्या नगरसेवकांसाठी तुमच्याकडून काही महत्वाच्या सूचना दिल्या गेल्या की तुमच्या प्रभागामध्ये स्वच्छतेसाठी तुम्ही अशा अशा पद्धतीची पावलं उचला?
हे असं नाही मोहीम म्हणूनच नाही करत आम्ही. आमचे सगळे नगरसेवक जे आहेत ते त्यांच्या स्वतःच्या खिशाने, आता प्रशासनाला प्रशासन करायला तयार आहे, पण काही मोठ्या लोकांची अडचण आहे टेंडर करायला. काय दुखणं असेल ते मला सांगता नाही येत, नाही तर हे काही म- करायची लोकांना रस्त्यावर यायचं गरजच नाही.
आज अकरा दिवसांची मोहीम तुम्ही हाती घेतली.
अकरा दिवस अकरा दिवसात नाही, याच्या पहिले पण आमचं चालू आहे.
अकरा दिवसांनी
आमचे आमचे नगरसेवक त्यांच्या खिशातून पैसे घेऊन त्यांच्या त्यांच्या प्रभागात थोडं थोडं काम चालू होतं. पण सगळ्याच आता कलेक्शन एवढं होतं ना, रोज दहा टन कचरा कलेक्शन होतं. हे दोन आणि पाच लेबरचं काम नाही आहे, शंभर दीडशे लोक रोज लागतात, एवढं मोठं शहर आहे. कारण की आपलं एक घर पण असलं, आता तुम्ही घर आहे तुमच्या, एक बाई असेल ना कामाला, तर नाही आहे. तर इथे पंधरा हजार घर आहे, तर किती लेबर लागतील, त्याचा कचरा, हे सगळं धोरण येणे शासनाची पॉलिसी आहे.
बरोबर.
रोजंदारी कर्मचारी घेता येत नाही, कार हे करता येत नाही, शासनाचा निर्णय आहे.
बरं, अकरा दिवसाच्या मोहिमेनंतर वैजापूर शहर आरशासारखं चकाकणार का?
नाही, आम्ही प्रशासनाला विनंती करू का त्यांनी टी टेंडर लगेच कॉल करा, भले मोठ्या लोकांना घेऊ द्या, कारण की हे पंधरा दिवस रोज लो लोक येणार नाही. माझी प्रशासनाला विनंती राहील.
तर या ठिकाणी सत्य गोष्ट सांगितली की पंधरा दिवस लोक सेवेसाठी येणार नाही, त्यासाठी प्रशासनाची महत्वाची भूमिका बजावणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. टेंडर लवकर जर झालं तर वैजापूर शहरामध्ये दररोज निघणारा काही टन कचरा त्या ठिकाणी थांबवला जाईल आणि कचऱ्याचं व्यवस्थापन जर झालं तर निश्चितच या कचऱ्याच्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून नागरिकांचं आरोग्य सुधारण्यास मदत होईल, अशी भावना डॉक्टर दिनेश परदेशी त्यांच्या सौभाग्यवती शिल्पाताई परदेशी आणि उपस्थित मंडळींनी व्यक्त केलेल्या आहेत. अकरा दिवसानंतर शहराची परिस्थिती काय, बिफोर आफ्टर पाहायला विसरू नका बिंदास न्यूजवर. धन्यवाद.